नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टिफिन बॅग किंवा तुम्ही हिचा दूध आणण्यासाठी पण वापर करू शकता, कारण की मी याला झिपर पॉकेट दिलेला आहे वरतून आणि त्यामध्ये म्हणजे मोठा कप्पा आहे झिपर पॉकेटचा पण, आणि त्यामध्ये तुम्ही कॅश वगैरे काही रुमाल्स वगैरे पण ठेवू शकता आणि मध्ये टिफिन प्लस बॉटल ठेवू शकता, अशा पद्धतीचे आहे. तसेच मी या अगोदर पण मैत्रिणींनो खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या टिफिन बॅगचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अगोदरचे टिफिन बॅगचे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा, त्यांची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. तसेच मी खूप सारे पर्स, पाऊच म्हणजे खूप सारे usefullvideo बनवलेले आहेत, कव्हरचे पण व्हिडिओ आहेत, जे जे तुमच्या रिक्वेस्ट असेल त्यानुसार पण मी व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्हाला आवड असेल शिवणकामाची माझ्यासारखीच तर प्लीज लाईक पण करत चला व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्या चौकोनी कापडाचा वापर. हे दोन कापड आहेत माझ्याकडे, तुमच्याकडे कोणतेही कापड असेल ते तुम्ही इथे घेतले तरीही चालेल. तर याची उंची आहे आपली बारा इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी अकरा इंच. ठीक आहे, तर अकरा बाय बारा इंचाचे हे दोन पीस आहेत. तर सर्वात अगोदर मी यातला एक पीस जरा वेळ साईडला ठेवते आणि इकडनं आपण इथे चार इंचावरती मार्क करून घेऊया. ठीक आहे, जिकडनं आपली बारा इंच आहे त्याच साईडने आपण ही चार इंचावरती मार्क करून घेतलेली आहे, या साईडने पण. तर मी बरोबर इथे चार इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि पुन्हा चेक करून बघत आहे हे माप आपलं बरोबर आहे की नाही ते. ठीक आहे, आता इथून जिकडनं आपण चार इंच मार्क केलं तेवढा भाग आपण कट करूया. ठीक आहे, आणि यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते आणि ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून यावरती टॉप स्टिच देऊन घ्यायची, पुन्हा या पार्टवरती पण अशा पद्धतीने. तर बघा, रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच केलं. आता यावरतीच आपल्याला टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. आणि हा वरचा पार्ट पण आपण यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतल्याच्या नंतर मी इथे पॉकेटला अस्तर लावण्यासाठी एक शर्टचा कपडा घेतलेला आहे आणि बघा वरच्या साईडने तो आपल्याला अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. माझा बॉबिनचा दोरा मॅचिंग नव्हता त्यामुळे मी पुन्हा ही अशा पद्धतीने वरच्या साईडनेच स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, तर बघा अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला टिफिन बॅग म्हणा किंवा दूध आणण्यासाठीची बॅग पिशवी कशी बनवायची ते दाखवत आहे. आणि एकदम स्टेप बाय स्टेप आहे, तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीची टिफिन बॅग शिवू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे पॉकेटला अस्तर लावून झालेलं आहे आणि वरच्या साईडने आपलं हे पॉकेट बनवून रेडी झालेलं आहे अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला या साईडने पायपिंग करून घ्यायची, तर त्यासाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे ब्लॅक कलरची, कारण की याला मिक्स अँड मॅच करता कलर ब्लॅक कलर आहे त्यामुळे मी इथे ब्लॅक कलरची घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही घेऊ शकता. आणि बघा जिकडनं आपली रुंदीची बाजू आहे त्या साईडने आपण ही शॉपिंग बॅगची पायपिंग करून घेत आहोत. ठीक आहे, एका साईडने स्टिच केलं, आता आतील साईडने आपल्याला ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे. तर मलाही थोडंसं वाढव वाटतंय कपडा, त्यामुळे मी थोडासा कट करून घेतलेला आहे. तुम्ही दोन इंचाची स्ट्रीप कट करून घेऊ शकता पायपिंग करण्यासाठी. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण पायपिंग पण करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेऊया आणि दुसऱ्या पार्टला पण मी सेम ह्याच पद्धतीने पायपिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने आपली अशा पद्धतीने ही पायपिंग करून झालेली आहे. जिकडनं आपली अकरा इंच होती त्या साईडने तुम्हाला पुन्हा एकदा मोजून पण दाखवते. अकरा इंच ज्या साईडने होते त्या साईडने मी दोन्ही कापडाला पायपिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे झीप अटॅच करायची आहे, तर ही अकरापेक्षा आपल्याला जास्त घ्यायची आहे. तुम्ही दोन तीन इंच जास्त घेतली तरीही चालेल. तर मी इथे टोटल झीप पंधरा इंचाची घेतलेली आहे. ठीक आहे, आणि जी इकडच्या साईडने आपल्याला हा हाच कपडा घेतलेला आहे मी आणि हा घेतलेला आहे चार इंच, चार इंचाचा कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला बरोबर अशा पद्धतीने एका साईडने या झीपला स्टिच करून घ्यायचा आहे अशा कडेने. नंतर हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो झीपच्या कडेचा, तो आपण कटिंग करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडनं लॉक करून घेतलेलं आहे. म्हणजे ही झीप आपण मागे ओढली तरी ही झीप रनर आहे आपलं ते बाहेर निघणार नाही यासाठी. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला ही झीप अशाच्या अशीच ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, एक या साईडने ठेवून घ्यायची आणि हा दुसरा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ही वाढवच ठेवलेली आहे आपण. ठीक आहे, तर चला आता आपण लगेचच झीप पण स्टिच करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे या पार्टला दोन्ही पण, आणि आतील साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेले आहे जे की दहा रुपये मीटर प्रमाणे मिळते बॅगच्या दुकानामध्ये. तर याची लांबी मी घेतलेली आहे सोळा इंच, तुम्ही थोडीशी वाढव पण घेऊ शकता. ठीक आहे. तर सोळा इंचाचा आपण हा बेल्ट घेतलेला आहे आणि याची रुंदी आहे साधारण एक इंच. ठीक आहे. तर दोन बेल्ट घेतलेले आहे मी. आता जिकडनं आपली ही अकरा इंच आहे त्या साईडने आपल्याला कडेपासून तीन तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा या कडेपासून आपण इथे तीन इंचावरती मार्क करून घेत आहोत. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने तीन इंचावर आणि वरतून आपण दोन इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे. दोन इंच इकडनं पण जिथून आपण पायपिंग केली तिथून खालीच आपण दोन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. हा जो बेल्ट आहे तो आपल्याला एक इंच खाली सोडून घ्यायचा आहे आणि बरोबर एवढ्या जागेतच स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. खाली बघा एक इंच खाली आपल्याला बेल्ट सोडून द्यायचा आहे आणि तेवढा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडने पण मी वरतून दोन इंचावरती मार्क करून घेत आहे अगोदर आणि कडेपासून तीन इंचावरती मार्क करून घेऊया. ठीक आहे. जसं आपण या साईडने केलं होतं सेम त्याच पद्धतीने. आणि इथे पण आपण जो दोन इंच आहे त्याच्या खाली पण एक इंच खाली हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. तर तशी पण मी मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. तर चला आता आपण तर मैत्रिणींनो अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल आणि वरतून आपण जे दोन इंच ठेवलं होतं तिथून खालीच आपल्याला बेल्ट एक इंच खाली स्टिच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मी टाचणी लावून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो दुसरा पण बेल्ट मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हे कव्हर करण्यासाठी यावरती अजून एक रेडीमेड बेल्टची पट्टी आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि स्टिच करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने म्हणजे आपण हे जे स्टिच केलेला बेल्ट आहे तो कव्हर होणार आहे. ठीक आहे. तर चला मी ही पट्टी पण स्टिच करून घेते. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी दोनही साईडने स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला या पट्टीपासून तर डायरेक्टली इथपर्यंतचं अंतर किती भरत आहे ते मोजून घ्यायचं आहे. माझं हे भरत आहे एकतीस इंच आणि याची रुंदी आपण चार इंच घेणार आहोत. तर मी इथे एकतीस बाय चार इंचाचा, तर बघा रुंदी आहे चार इंच आणि एकतीस इंच लांबीची एक स्ट्रीप तयार करून घेतलेली आहे.
ठीक आहे, थोडीशी अर्धा इंच वाढव आहे, साडे एकतीस इंच. आता ह्याला पण आपल्याला एका साईडने अशी ही पायपिंग करून घ्यायची, जशी आपण इथे झीप अटॅच करण्याच्या अगोदर जी पायपिंग केली सेम याच पद्धतीने आपण इथेही पायपिंग करून घेऊया एका साईडने, दुसऱ्या साईडने नंतर करू आपण. हे जोडत जोडत आल्याच्या नंतर एक्स्ट्रा वाटला तर तो कपडा आपण कट करून मग करूया. तर बघा अशा पद्धतीने मी एका साईडने पायपिंग पण करून घेतलेली आहे. पायपिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा वरच्या साईडने मी स्टिच करणार आहे, नंतर आपण यावरती पायपिंग पण करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि हे जे नंतर एक्स्ट्राचं आहे ते मी नंतर कटिंग करून घेणार आहे, जसं जसं आपण ते जोडत जोडत येऊ त्यानंतर. तर चला आता आपण हे लगेचच स्टिच करून घेऊया. तर ज्या साईडने आपण पायपिंग केली त्याच साईडने आपण अगोदर जोडायला सुरुवात करत आहोत आणि बरोबर या पट्टीपासून खाली आपण स्टिच करूया. आणि इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. जिकडनं आपली ही पट्टी आहे इथपर्यंतच आपल्याला हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि मार्किंग करून घेतल्याच्या नंतर जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया. इथं थोडंसं मी ओपनच ठेवलेलं आहे, स्टिच नाही केलेली. अगोदर आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची. तर मी इथे पुन्हा शॉपिंग बॅगचाच कपडा घेतलेला आहे, दोन इंच रुंदीची स्ट्रीप घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे, जशी दुसऱ्या साईडने केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि पायपिंग करून झाल्याच्या नंतर आपण हा राहिलेला जो कपडा आहे तो स्टिच करून घेणार आहोत. व्यवस्थित बघा, अगदी बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणजे तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला दुसरा पार्ट पण यावरती अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचा आहे, जसा आपण खालचा केला सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसरा पार्ट पण जोडून घेतलेला आहे, जसा हा जोडला होता सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंग करून घेण्यासाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे ब्लॅक कलरची, कारण की आपण रेडीमेड बेल्ट पण ब्लॅक कलरचेच वापरलेले होते. तर मी इथे अडीच इंचाची स्ट्रीप कट करून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही स्ट्रीप कट करून घेतलेली आहे आणि यानंतर आपल्याला ती बरोबर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. बरोबर कमी पडते का ते मी अगोदर चेक करते, कमी पडत असेल तर आपण अजून वाढवू, कटिंग करून घेऊ. थोडीशी कमी पडते तर मी ते जोड देऊन घेते नंतर. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ही स्ट्रीप जी आहे ती पूर्ण ह्याच्यावरती पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने वरच्या साईडने स्टिच करत करत आल्याच्या नंतर ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इथली शिलाई थोडीशी आपल्याला उसवून घ्यायची पायपिंग करूपर्यंत आणि नंतर आपण ती बरोबर स्टिच करून घेऊया. पण पायपिंग पुरती आपल्याला थोडीशी अर्धा इंचाची झीप उसवून घेतलेली आहे मी आणि यावरतीच आपण ही पायपिंग करून घेऊया. ठीक आहे, डबल फोल्ड करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला आतील साईडने पण डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि नंतर ते झिपपाशी जो उसवलेला कपडा आहे तो आपण स्टिच करून घेणार आहोत. अगदी एक ना एक डिटेल तुम्हाला सांगत असते, म्हणजे तुम्हाला पण पायपिंग करतानाही कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण या दुसऱ्या पार्टला पण ही पायपिंग करून घेऊया. जशी आपण या पार्टला केली सेम त्याच पद्धतीने याही पार्टला मी पायपिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे पायपिंग झाल्याच्या नंतर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण पायपिंग करून घेतलेली आहे. ॲक्च्युली डिझाईनवालीच शॉपिंग बॅग बाहेरून आली, इकडनं मी प्लेन घेतली होती, ते नंतर माझ्या लक्षात आलं, पण आत्ता असं वाटतं हीच छान दिसती पायपिंग डिझाईनवाली. आणि इकडनं मी शॉपिंग बॅगची प्लेन बाजू घेतली होती आणि इकडनं डिझाईनवालीच वरतून आलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी टिफिन बॅग बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही हा वरचा पॉकेट पण बघू शकता, यामध्ये पण तुम्ही काही इतर रुमाल वगैरे ठेवायचा असेल तर तुम्ही यामध्ये ठेवू शकता ना. आतमधला स्पेस पण बघा, याच्यामध्ये टिफिन प्लस बॉटल दोन्ही पण बसणार आहे आणि मोठा स्पेस आहे. तर बघा मैत्रिणींनो, आतमधला फायनल लुक अशा पद्धतीने दिसत आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये टिफिन आणि बॉटल दोन्ही पण ठेवून दाखवत आहे. तर बघा मी इथे दोन ताळी टिफिन ठेवलेला आहे आणि इथे एक आपण बॉटल पण ठेवून घेत आहोत. आणि बघा टिफिन आणि बॉटल दोन्ही पण ठेवल्याच्या नंतर पण आपल्या याच्यामध्ये अजून असा स्पेस शिल्लक राहिलेला आहे. बघा टिफिन ठेवून आणि बॉटल ठेवून पण आपल्या इथे अजून एक बॉटल बसेल, म्हणजे दोन बॉटल आणि एक टिफिन बसेल. अशा पद्धतीची आपली टिफिन बॅग बनवून तयार झाली आहे. आता मी एका हातात मोबाईल आहे तर जरा वेळ साईडला करते आणि मग दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी यामध्ये टिफिन आणि बॉटल ठेवून घेतलेली आहे. आता आपण ही झीप क्लोज करून घेऊया. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपली टिफिन बॅग दिसत आहे. त्याचबरोबर ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. आणि या पॉकेटमध्ये तुम्ही काही रुमाल्स वगैरे तुमचे ठेवायचे असेल तर इथे आरामात ठेवू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि खूप मोठं पॉकेट आहे, जास्त छोटं पण नाही आणि मोठं पण नाही म्हणा, तुम्ही याच्यामध्ये इतर एक तुमचं एक्स्ट्राचं सामान ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही टिफिन बॅग ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.